नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. नाट्यसंस्कार कला अकादमी यांनी दिवाकर स्मृती ऑनलाईन नाट्यछटा स्पर्धा 2024 ही आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा आयोजित करण्याचं यांचं 33वं वर्ष आहे. ही स्पर्धा जागतिक स्तरावर खुली स्पर्धा आहे, म्हणजे तुम्ही जगातून कोणीही या स्पर्धेत सहभागी होऊ शकता. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 100 रुपये प्रवेश फी आहे, म्हणजे ही स्पर्धा सशुल्क आहे. केव्हापर्यंत पाठवायचा व्हिडिओ? तर 20 जानेवारी 2025 पूर्वी आपला व्हिडिओ पाठवायचा आहे. यासाठी 3 वर्ष ते 90 वर्षाच्या आत कोणीही सहभागी होऊ शकतं. शिशुगट ते खुला गट अशा 6 गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. सादरीकरण हे मराठीतच असायला हवं. या स्पर्धेसाठी विषयाची कोणतीही अट नाही, परंतु विषय हा स्पर्धकाच्या वयोगटाला साजेसा हवा. म्हणजे बरेचदा आपण रियालिटी शोजमध्येही बघतो की छोटे छोटे मुलं आहेत ते अगदीच प्रौढ गाण्यांवर वगैरे हावभाव करतात. तर असं नाही करायचं आहे. ज्या वयोगटातला आपला किंवा आपल्या घरच्या कुणाचा सहभाग असेल त्या वयोगटाला साजेसं असा विषय निवडावा अशी त्यांची अपेक्षा आहे. नाट्यछटा म्हणजे काय यासाठी संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरील मार्गदर्शन व्हिडिओ बघावा व इतर नाट्यछटा बघून त्यापैकी एखादी सादर केली तरी चालेल. म्हणजे इतकी यांनी आपल्याला लिबर्टी म्हणजे मोकळीक दिली आहे की त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नाट्यसंस्कार कला अकादमी. हे इंग्लिशमध्ये आहे, नाट्यसंस्कार कला अकादमी. तर यांच्या या जो यूट्यूब चॅनल आहे यावर असलेले व्हिडिओज पाहिले आणि त्यातला एक सादर केला तरी त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे त्यांना चालेल ते. यावर्षी प्रत्यक्ष सहभागी झालेल्यांना ऑनलाईन स्पर्धेत प्रवेश घेता येणार आहे. म्हणजे यांची प्रत्यक्ष पण ही ऑनलाईन स्पर्धा आहे, प्रत्यक्ष म्हणजे ऑफलाईन स्पर्धा पण होते, पण त्यांना सुद्धा याच्यात भाग घेता येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
पण ज्यांना यावर्षी पारितोषिक मिळालं आहे त्यांना पुन्हा सहभागी होता येणार नाही, हे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर व्हॉट्सॲपचे स्पर्धेचे नियम जाणून घेण्यासाठी आजच व्हॉट्सअप करा असं त्यांनी लिहिलंय. आणि तसंही आज 9 जानेवारी आहे आणि 20 जानेवारीपर्यंत जर व्हिडिओ पाठवायचा आहे तर आपल्याला हे आजच त्यांना म्हणजे त्यांच्याशी व्हॉट्सॲपवर संपर्क करून अजून काही नियम व अटी वगैरे असतील ते जाणून घ्यावे लागतील. स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवण्याची आणि फी भरण्याची अंतिम तारीख 20 जानेवारी आहे, म्हणजे 10 दिवसच आहेत अजून. तर त्यांचा जो व्हॉट्सॲप नंबर आहे तो यावेळेला स्क्रीनवर दिसतो आहे. या व्हॉट्सॲप नंबरवर कॉन्टॅक्ट करून, बोलून, त्याच्यावर संपर्क करून आपण इतर काही नियम किंवा अटी वगैरे आहेत ते विचारून यात सहभागी होऊ शकता. तर जर आपण स्वतः सहभागी होणार नसेल तर हा व्हिडिओ इतर ज्यांना या विषयात रुची आहे अशांना जरूर शेअर करा. ही दिवाकर स्मृती ऑनलाईन नाट्य स्पर्धा असं या स्पर्धेचं नाव आहे. ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला खूप काही म्हणजे तिथे कुठे जायचं आहे, कुठे जाऊन यायचं आहे वगैरे असा काही भाग नाही, घर बसल्या आपण याच्यात सहभागी होऊ शकतो. तर खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांना. जरूर हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा याबद्दल सहभागी होण्यासाठी. यांचं हे 33वे वर्ष आहे. तर खूप खूप शुभेच्छा सर्व कलाकारांना, यात सहभागी होणाऱ्या लेखकांना वगैरे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.